प्रेम डेव्हलपर्स अँड कन्स्ट्रक्शन जत. आनंदाची सुरुवात करा आजच आपल्या हक्काचे घर, प्लॉट बुक करून. संपर्क कृष्णात कोळी सर, मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस एक्क्याऐंशी शून्य दोन शून्य आठ, त्र्याहत्तर त्र्याहत्तर सहासष्ट शून्य आठ अठ्ठ्याऐंशी. आपण पाहत आहात जत मराठी न्यूज. महात्मा गांधी चौक पोलीस ठाणे मिरज हद्दीत गांजा विक्री करणाऱ्या इसमास जेरबंद करण्यात आले आहे. अधिक माहिती अशी की नशेसाठी वापरण्यात येणारा गांजा दोन किलो तीनशे ग्रॅम वजनाचा अंमली पदार्थासह रंगेहात पकडला असून या कार्यवाहीसाठी पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अप्पर पोलीस अधीक्षक रितू खोखर, उपविभागीय पोलीस अधिकारी मिरज प्रणील गिल्डा यांनी सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रभारी संदीप शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक संदीप गुरव, राजेंद्र कलगुटकर, पोलीस उपनिरीक्षक धनंजय चव्हाण व पोलिसांनी कारवाई करून धनंजय बळवंत भोसले, राहणार मिरज यांच्याकडून सत्तावन्न हजार पाचशे दहा रुपये किमतीचे दोन किलो तीनशे ग्रॅम वजनाचा गांजा जप्त केला असून अन्य एक संशयित सूरज नागनाथ सुरवदे सरवदे, राहणार सोलापूर हा परागंदा झाला. अधिक तपास पोलीस उपनिरीक्षक राजेंद्र कलगुटकर हे करत आहेत. जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.